संजय थोरातांची सून घ्या ना, नगराध्यक्ष पदाला उभी आहे. आपलं चिन्ह असणारं ऑटो रिक्षा, इथे दिलं ऑटो रिक्षा. मशीन अशी असेल बघा आजी, हे बघा अशी मशीन असणार आहे तिकडं मतदार केंद्रामध्ये. 6 उमेदवार आहेत, आपलं 2 नंबरला नाव आहे प्राची आकाश थोरात, चिन्ह आहे ऑटो रिक्षा. त्याच्या समोरील बटन दाबून मतदान करून हे करा, सपोर्ट करा आम्हाला.
काम योजनेचा फॉर्म भरलेला, त्याच्यामधून आम्हाला भांडी वगैरे घरातून सर्व भेटली. तसं संजय भाऊ थोरात यांच्या सून थोरात प्राची आकाश यांना सहकार्य करेल मी.
तुम्हाला बाकीच्या येथील परिसरातील देखील कोणी आहेत का जे संजय थोरात यांच्याकडून त्या ठिकाणी गेलेत आणि लाभ घेतला तुमच्या परिसरातील?
हो, माझी जाऊबाई पण आहे, शेजारी पण आहेत माझ्या जावा वगैरे, त्या पण गेलेल्या.
त्यांच्या ऑफिसला गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सहकार्य होतं का?
होतं सर, त्यांनी प्रमोट केलेलं आम्हाला चांगल्या प्रकारे.
त्यांनी त्यांच्याकडून तुमच्याकडून काही पैसे वगैरे घेतले होते का हे काम करण्यासाठी?
पैसे वगैरे
विनाशुल्क हे काम तुमचं त्यांनी करून दिले. मग त्यांच्या सुनबाई प्राची थोरात आता मंचर शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत, तर तुम्ही त्यांना सहकार्य करणार का? आणि तुम्ही तुमच्या बाकीच्या मैत्रिणींना देखील सांगणार की मग तुम्ही त्यांच्यासाठी प्रचारासाठी फिरणार?
करणार, नक्की. हो सर. हो सर.
त्यांचं चिन्ह कोणतं आहे तुम्हाला माहिती आहे का?
रिक्षा.